नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं गावाकडचा तडका या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण तोंडाची चव वाढवणाऱ्या दोन प्रकारच्या चटण्या बघणार आहोत. तर त्यामध्ये एक दह्याची आणि एक कैरीची अशा दोन चटण्या आज आपण करणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर या ठिकाणी दह्याच्या चटणीसाठी लागणारं साहित्य आहे एक वाटी दही, आठ ते दहा मिरच्या, कोथिंबीर, लसण आणि मीठ आणि दोन चमचे शेंगदाण्याचा कूट. तर पहिल्यांदा आपण आता मिरची आणि कोथिंबीर मिक्सरमध्ये बारीक करून घेऊयात. मिरची तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त टाकू शकता. मीठ आता या ठिकाणी आपण चवीनुसार मीठ टाकून हे मिक्सरला छान बारीक करून घेऊयात. तर याच्यामध्ये आता थोडेसे आपण जिरे देखील टाकून घेऊयात. तर बघा, मिक्सरला हे छान बारीक केलेलं आहे, एकदम बारीक आपण ठेचा क ठेचा करतो ना त्याप्रमाणे. आता याला आपण फोडणी देऊन घेऊयात. तर या ठिकाणी मी कढईमध्ये दोन चमचे तेल टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मोहरी टाकलेली आहे. आता मोहरी तडतडल्यानंतर याच्यामध्ये जिरे टाकून घ्यायचे. आता जिरे छान तळ तळल्यानंतर त्यामध्ये कोथिंबीर आणि हिरवी मिरचीचा आपण केलेला ठेचा टाकून घ्यायचा. आता हे छान तळून याच्यामध्ये कूट टाकून घ्यायचं. छान परतल्यानंतर आता याच्यामध्ये कूट टाकून घ्यायचा. आता कूट टाकल्यानंतर एक मिनिट ह्याला छान परतून घ्यायचं. आता यातलं तेल कमी झाल्यानंतर यामध्ये दही टाकून घ्यायचं. तर दही घेताना ना घट्ट घ्यायचं, त्याच्यामध्ये पाणी असेल तर ते पाणी निचरून काढून घ्यायचं, म्हणजे चटणीला वेळ लागणार नाही आणि दही पण असं फाटल्यासारखं होणार नाही. आता चवीपुरतं याच्यात आपण थोडं मीठ टाकून घेऊयात. आपण मिरच्या बारीक करताना मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे या ठिकाणी थोडंसंच मीठ टाकून घ्यायचं चवीनुसार. आता याला एक ते दोन मिनिट गरम करून घेऊयात फुल गॅसवरती. तर बघा, आता दोन मिनिट झालेले आहेत, हे बऱ्यापैकी एकजीव झालेलं आहे. याच्यामध्ये आता मी थोडंसं बेसन पीठ टाकून घेतलेलं आहे. खूप थोडं बेसन पीठ टाकलेलं आहे. बेसन पीठ ऑप्शनल आहे, तुम्ही टाकू शकता आणि नसेल आवडत तर ती तुम्ही स्किप पण करू शकता. बेसन पीठ टाकल्याने ते त्याला थोडा असा घट्टसरपणा येतो, त्यामुळं मी ते या ठिकाणी थोडंसं वापरलेलं आहे. आता ह्याला छान मिक्स करून घेऊन आणखी एक ते दोन मिनिट गरम करून घेऊयात. तर बघा, दोन मिनिटानंतर या ठिकाणी चटणीला छान तेल सुटलेलं आहे. आता आपली chutney तयार झालेली आहे. तर एक मिनिट अर्धा मिनिट आपण याला फुल गॅसवरती असंच गरम करून घेऊयात आणि आता गॅस बंद करून घेऊयात. याच्यापेक्षा घट्ट केली तर थंड झाल्यानंतर ती आणखीनच घट्ट होते, त्यामुळं इथपर्यंतच त्याला घट्ट करायचं आणि गॅस बंद करून घ्यायचा. तर बघा, अशा प्रकारे आपली ही दह्याची chutney तयार झाली. आता आपण कैरीची chutney तयार करून घेऊयात. तर कैरीच्या चटणीसाठी लागणारं साहित्य आहे कैरी, कांदा, शेंगदाणे आणि कोथिंबीर, तसेच चवीनुसार तिखट, जिरे, लसण, मोहरी फोडणीसाठी चवीनुसार मीठ आणि फोडणीसाठी कढीपत्ता. तर पहिल्यांदा आपण कैरी, कांदा, शेंगदाणे आणि कोथिंबीर हे सर्व मिक्सरला बारीक करून घेऊया. त्याच्यामध्ये आपण लसण, जिरे आणि तिखट आणि मीठ टाकून याला मिक्सरला छान बारीक करून घ्यायचं. तर तुम्ही या ठिकाणी पाट्यावर किंवा उकळीमध्ये सुद्धा याला बारीक करून घेऊ शकता. तर तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार यामध्ये टाकून घ्यायचं. आता आपण याला छान बारीक करून घेऊयात. बघा, छान बारीक झालेला आहे. आता आपण याला एका भांड्यात काढून याचा तडका देऊन घ्यायचा. तर बारीक लहान मोठं हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. तुम्हाला जसं आवडतं त्याप्रमाणे तुम्ही त्याला बारीक करून घ्यायचं. आता तडक्यासाठी मी या ठिकाणी तेल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मोहरी टाकलेली आहे. मोहरी छान तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये जिरे टाकून घ्यायचे. आता याच्यामध्ये कढीपत्ता टाकून घ्यायचा आणि ही फोडणी आता चटणीवरती टाकून घ्यायची. बघा, गरमच फोडणी छान चटणीवरती टाकून घ्यायची, म्हणजे फोडणीचा स्वाद याच्यामध्ये उतरतो. तर बघा, छान मिक्स करून घ्यायचं आणि तयार आहे आपली कैरीची chutney. तर बघा तुम्ही, याचा कलर पण किती छान दिसतो आहे. अशी एक प्रकारची chutney जर तोंडी लावायला असेल तर जेवण आणखीनच छान लागतं. तर रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.